Aajiche nuske या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे.
आज आपण 8 महिन्यांवरील बाळांसाठी ड्रायफ्रुट्स पावडर कशी बनवायची व त्याच्या होणाऱ्या फायद्याबद्दलही जाणून घेणार आहोत. सुक्या मेव्यामध्ये बाळांना अनेक फायदे होतात. बाळाच्या मानसिक व शारीरिक विकासासाठी याची मदत होते. बाळाचे पोट लहान असते आणि त्यांची पचनसंस्था सुद्धा नाजूक असते, त्यामुळे बाळ जास्त खात नाहीत. म्हणूनच त्यांना जे अन्नपदार्थ दिले जातात ते त्यांच्यासाठी पोषक आणि सुरक्षित असणे अत्यंत महत्त्वाचे असते. म्हणूनच सुकामेवा हा एक आरोग्यदायी पर्याय आहे. चला तर मग जाणून घेऊयात ड्रायफ्रुट्स पावडर बनवण्याची योग्य पद्धत व त्याचे होणारे फायदे. सर्वात प्रथम आपण एक वाटी मखाणा घेणार आहोत. मखाण्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते, म्हणूनच मखाणा तुमच्या वाढत्या बाळाची हाडे आणि दात यांच्या विकासासाठी उत्तम असतात. मखाणा प्रथिनांचा समृद्ध स्रोत आहे, यामुळे बाळाचे स्नायू मजबूत होतात. मखाण्यामध्ये भरपूर कॅलरीजही असतात. आता हे छान भाजून झालेत. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपण अर्धी वाटी बदाम भाजून घेणार आहोत. बदामामध्ये calcium, magnesium, potassium, vitamin E, iron, phosphorus, zinc, manganese अशी अत्यावश्यक पोषक तत्वे मिळतात. बदामामध्ये जास्त प्रमाणात फायबर असते, जे बाळाला बद्धकोष्ठता होण्यापासून रोखते व पचनतंत्राला मजबूत करते. त्याचबरोबर बुद्धी तल्लख होते व स्मरणशक्ती वाढते. बदाम छान भाजलेत, आता आपण ह्याला काढून घेऊयात. आता आपण अर्धी वाटी अक्रोड घेणार आहोत. अक्रोडमुळे ऊर्जा मिळतेच, त्यासोबतच हाडांचे आरोग्य, शरीराचे वजन आणि प्रतिकारशक्ती वाढण्यासही याची मदत होते. आता हेही भाजून झाले आहेत, हेही आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपण अर्धी वाटी काजू घेणार आहोत. काजूमध्ये मुबलक प्रमाणात calcium, magnesium, vitamins, copper, manganese, fibre, selenium आणि अँटीऑक्सिडंट असतात. काजूमध्ये असणारे पोषक तत्व रोगांपासून लढण्यासाठी शक्ती देते, त्याचबरोबर त्वचेसाठी आणि केसांसाठीही खूप फायदेशीर ठरते. काजू सुद्धा छान भाजलेले आहेत, ते सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात.
आता आपण अर्धी वाटी पिस्ता घेणार आहोत. यात अनेक पोषक तत्वे आढळतात. पिस्त्यामध्ये असलेले फॅटी ॲसिड त्वचेमध्ये ग्लो वाढवतो, त्याचबरोबर डोळ्यांचे आरोग्य व हृदयाचे आरोग्य राखण्यासही मदत करतो. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते व पोटासंबंधित समस्या दूर होतात.
पिस्ता सुद्धा भाजलेले आहेत, ते सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपण पाव वाटी खारीक घेणार आहोत. खारीकमधील पोटॅशियम हे मेंदूच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरते. खारीक हे पोटातील किडे सुद्धा साफ करते, हिरड्यांना मजबूत करते आणि बाळांना दात येत असल्यास दात वेगाने वाढण्यास देखील मदत करते. आता आपण खारीक सुद्धा काढून घेऊयात. आपले सगळे ड्रायफ्रुट्स भाजून झालेले आहेत. आता आपण ते थंड करून घेऊयात. थंड झाल्यावर मिक्सरमध्ये पावडर करून घेणार आहोत, पण त्याआधी आपण त्यात 12 ते 15 काड्या केसर घालणार आहोत. केसरमुळे बाळाच्या मेंदूला चांगली चालना मिळते. बाळाची चिडचिड व जास्त रडणे टाळण्यास मदत करून बाळाचा मूड स्थिर व उत्साहवर्धक करते. बाळाला शांत झोप येते. त्याचबरोबर बाळाच्या डोक्यावरची टक्कल दूर करते. याचबरोबर केसर एकाग्रता व स्मरणशक्ती वाढवण्याचेही काम करते. ही बघा, तयार आहे आपली ड्रायफ्रुट्स पावडर.
ही पावडर तुम्ही एका एअरटाईट कंटेनरमध्ये एक महिन्यापर्यंत स्टोअर करू शकता. तयार ड्रायफ्रुट्स पावडर बाळाच्या वेगवेगळ्या पदार्थात मिक्स करू शकता. याने बाळाच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण माहिती आणि घरगुती उपायांसाठी Aajiche nuske चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
अशीच मदत होईल.
धन्यवाद.